ते बोलताना आई शपथ, ते
मुझे अपने घर जाना है, <laughs> मुझे घर जाना है,
बोलताना चाल. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओत. जर चॅनलवर नवीन कोणी आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका.
A few moments later.
मित्रांनो आपण वन साईड जातोय आता, डायरेक्ट कुठं चांभारलेणीला जातोय. आपणच ड्रायव्हर आहे, आपणच चाललोय. हा बघा बाबू का दिवाना, आपणच जातोय आता चांभारलेणीला जाऊ. तिथलं आपल्याला नाही का, आपण वरती टप्प्यावर गेलो नव्हतो, एकदा जायला होतो तिथं पण टप्प्यावर गेलो नव्हतो. आता वरती डायरेक्ट टप्प्यावर जाऊ, तिथून सिनेमॅटिक सीन घेऊ
अच्छा, ठीक है.
आणि मग परत जाऊ नाही का कुठेतरी बघू. चला भेटू लवकर.
One hour later.
तर फायनल मित्रांनो आपण पोहोचलो इथे चांभारलेणीला नाही का. आता सीधा डायरेक्ट जाएंगे ऊपर. ही आपली गाडी इथं लावली धनु पार्किंगला, ही नाही बरं का.
पावर आप जानेंगे इसका बारह हजार हॉर्स पावर, बारह हजार एच पी का ये।
तर चलो आपण जाते डायरेक्ट ऊपर जाते सीधा. तर पंक्या तू ब्लॉग पाहत असेल तर अ भाऊ एडवून पोरींना छेडतो बरं का. ते पोरी त्याला शिवाय देत होते मगाशी. तर भाऊ याला समजाव जरासा, हा माणसात न्यायच्या लायकीचं नाही. हो बाई, हटते गेला असं वाटतं मला. थोडं चढलो गिऱ्या पाहिजे पण
जिरली बस.
आता कसं वाटतंय? गार गार नाही सांगता येणार, पायऱ्या इकडून खालून आहे, पण आपण शॉर्टकट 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 करत आलो नाही का आपण, कारण की आपली लाईफच शॉर्टकटमध्ये जायले.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
<laughs> ते शॉर्टकट काहीच नाही वाटते. आता जाऊ वरती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला मजा येणार आहे. थोड्या वर येतच आपल्याला पुरा वन साईड दम लागून गेलाय भाई.
हा ना, मी ते धरून राहिलो.
<laughs>
बस हवा निकल गई.
एकदम म्हणजे लय लय हालत गंदी झाली. व्हिडिओच्या नादात आलोय तुमच्यासाठी भाई, एवढं करतोय मग तुम्ही सबस्क्राईब का करत नाही? करून द्या नाही का सबस्क्राईब. इथवर बघितलंय तर करूनच द्या. आता आले तर आम्ही पण आलोय जवळपास. तर मित्रांनो आपण नाही का ते ते गेट जवळ आलोय डायरेक्ट लेण्यांच्या इथून झालं का आपल्याला वरती वरती जायचंय. हो भाई स्ट्रॉंग आहे मी, स्ट्रॉंग स्ट्रॉंग आहे भाई. ते बोलताना आई शपथ, ते
मुझे अपने घर जाना है, <laughs> मुझे घर जाना है.
बोलताना साल्टी गेली तरी चालेल पण रुतबा कमी नाही झाला पाहिजे. श्रीमान दादा आम्ही नाही रुतबा कमी होतो ना इथं. वन साईड दमला दम लागून गेला इथं वन साईड. हे गिऱ्या कसं करतोय?
थांबा थांबा.
तर मित्रांनो आपण ज्याच्यासाठी आलो होतो नाही का ते तर काय भेटलं नाही, कारण की ते आहे ना सहा वाजताच बंद होऊन जाते आपल्याला.
अच्छा.
आता ते डोंगरातून वाट शोधून वरती जायचं, वरती टॉपला. भाई इथंच हालत जाम होऊन गेली होती आमची, कारण ते पायऱ्या एकदम असे स्ट्रेट आहे, एकदम स्ट्रेट आहे, सरळ सरळ. आणि आम्हाला काही चढता म्हणजे चढायला एवढी हे होऊन गेली ना. आता हे इथं वरती जायचं आपल्याला टोकाला. बघा ना नाशिक बघा ना भाई, काय काय ब्युटिफुल दिसतोय. फुल ॲडव्हेंचरमध्ये वन साईड आम्ही डायरेक्ट गड सर करतोय. हो म्हणा भाऊ, दम लागी जायले हो माय. मित्रांनो आता पण लय गंधावाला विषय झाला आमच्यासोबत. देव जेव्हा बुद्धी वाटत होतं ना तेव्हा आम्ही दोघं कुठे होतो काय माहिती,
क्या बोला तूने?
कारण की बघा हा इकडे थोडी थोडी जर रोड दिसतो का, हा इथून कचऱ्यातून पुरा रोड दगडा दगडांचा. आणि हा बघ इथं असा साधा सिंपल रोड सोडून आम्ही या रोडने जग मारायला आलोय. <laughs> खरंच देव बुद्धी वाटत असेल तेव्हा आम्ही दोघं नसेल असं वाटतं मला. आता काय करू तर इधर से जाते कुठतरी. हा नाशिक बघा भाई, सीन पाय ना भाई. सबस्क्राईब करा ना तुम्ही लवकर. <laughs> झटतोय तुमच्यासाठी, तुमच्या तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करतोय, पण तुम्ही सबस्क्राईब का बरं नाही करत? करा ना मेरे बबडी. आपण वन साईड मार्केट गाजून टाकू नाही का, पण तुम्ही सपोर्ट करा आजचं, म्हणजे कायम सपोर्ट करा. फायनली <laughs> आलोय नाही का पब्लिक. हा बघा प्रेमत भाई, एवढंच आहे नजारा ना, एवढं भारी वाटतंय.
हाय हाय, इतना सुकून.
घाम बघा घाम. पण फायनली आपण आलो तिथं वरती. हा बघा नाशिक मित्रांनो, इथं आलोय. लय भारी लय भारी लय मस्त वाटतंय नाही का, एवढं मस्त, एवढं एवढं भयानक भारी वाटतंय ना. सर्व थकवा गेला भाई आपला आता, आता निवांत एकदम. इकडे बघा एवढं डोंगर आहे, नजारा बघा हा. शेवटी आलोच नाही का आपण वरती. म्हटलं लय वरती असेल लय वरती असेल, पण नाही आलो भाई. तर इतना अच्छा लग रहा है मेरे को अभी, क्या बताओ आपको. एवढं म्हणजे एवढं मनाला शांती भाई. एक दिवस काय आहे ना माहिती का, आपण एकदम असं दुःख राहिलं का त्या दिवशी सकाळ सकाळी येऊ, तेव्हा आपण तुम्हाला व्हिडिओ एकदम भारी भारी क्वालिटी व्हिडिओ येईल नाही का. तर इथपर्यंत आता व्हिडिओ बघितलाय तर सब सबस्क्राईब सबस्क्राईब करून जा, कारण की मला एवढं दमाचे बोलता येत नाही. आता इथं बसू निवांत बसू बाई, एकदम भारी भारी वाटतंय. लय म्हणजे लय मस्त लय मस्त मस्त वाटतं. आपण इकडे पुढे जाऊ आता, इकडे बॅक साईडला पाहू. चल गिरे बाई, थोडा पट्टा मारून येऊ. आहा होय, सर्व टेन्शन टेन्शन चाललं गेलं भाई. म्हटलं आता काय विषय होता माहिती का, म्हटलं काय करू काय करू, आणि मित्र होते तर मित्रांना बी कामं राहता. मग मला भाई आपल्या जिगरीची आठवण आली नाही का, तो पण नाशिकलेला होता, तो गावाकडे राहायचा, पण आता आला इकडे झाला. अभी अभी इतनी मजा आएंगी ना भाई. आता तो आलाय, आता आलाय असे म्हणजे असं वाटतं की हक्काचा माणूस आलाय माझ्या, एवढं भारी वाटतंय ना. आता त्याला घेऊन सीधा आपण सीधा आपण चुत्या असल्यामध्ये तारीफ करतोय तर भाई एवढं भारी वाटतंय ना, लय मस्त वाटतंय. आता हे बघा इकडे पुढे आलोय. तर मित्रांनो तुम्ही पण कोणी येणार असाल तर आपल्याला सांगा नाही का, मी तुमच्यासोबत पुन्हा एकदा येईल इथं, तुम्ही मला बोलवाल तेव्हा येईल. कारण की भाई आपण एकदम असा भटके आहे आपण, सांगतो तुम्ही हा विषयावर येतो. आपण गावाकडचे पोर भाई, आपल्याला ते इकडे शहरात आल्यावर असं म्हणजे एका रूममध्ये राहून इथे तिथं असं बसून बसून ना एवढा बोर होऊन जातो. मग आपण प्लॅन केला व्लॉगिंग करू, कारण की आपल्याला व्लॉगिंग करून पूर्ण म्हणजे असं दाखवायचे का आपण एकदम असं लाईफ अशी जगायची काय ना, एकदम असं टेन्शन घेऊन म्हणजे एकदम टेन्शन फ्री लाईफ जगायची, म्हणून आपण ब्लॉगिंग सुरू केली होती. आणि आत्ता माहिती मला जास्त शंभर पन्नास शंभर व्ह्यूज येत आहे, पण करणार आहे आपण, कारण की आपण त्या त्या चार लोकांचा नाही विचार करत जे हसता, आपण त्या पन्नास लोकांचा विचार करतो जे आपल्या व्हिडिओ पाहून त्यांच्या चेहऱ्यावर स्माईल येते, त्यांचं टेन्शन विचारताना आपण त्यांच्यासाठी कायम व्हिडिओ काढत राहू, कायम त्यांना एंटरटेन करत राहू. कारण की ते चार लोक त्यांच्या आईच्या गावात कचकारा कुचकुच काय जे असेल ते त्यांचा विचार नाही करायचा, कारण की ते हसायला तर पोसायला नाही. त्याच्यामुळं आपली लाईफ आपल्या पद्धतीने जगून घ्या. कारण की कारण की म्हणजे असा विषय आहे ना, मला लाईट येते का व्यवस्थित, नॅचरल लाईट आहे. तर असा विषय का त्यांचा विचार करशाल तर तुम्ही नाही तुमचं करिअरवर लक्ष देणार नाही, त्यांच्या त्यांच्या विचारांवर म्हणजे असं की तुम्हाला नाही ते जेवू बी देणार नाही, उपाशी राहू बी देणार, असा विषय. तुम्ही जेवले तरी त्यांच्या डोळ्यात येईल, नाही जेवले तरी डोळ्यात येईल. म्हणून आहे ना त्यांचा विचार करायचा सोडून द्यायचा. आता मी आपल्या व्हिडिओला पन्नास जरी व्ह्यूज येत असले ना तरी आपण व्हिडिओ काढेल, कारण की आपण त्या पन्नासांचा विचार करतो भाई, की कारण की आपल्यामुळं ना त्यांच्या फेसवर स्माईल येते आणि ती स्माईल आपण कायम ठेवण्यासाठी प्रत्येक म्हणजे प्रत्येक होईल तो प्रयत्न करू नाही का. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि पण मेन गोष्ट म्हणजे सबस्क्राईब केलं ना भाई तर तुम्हाला कदाचित नोटिफिकेशन जात नसेल तर तिथे बेल आयकॉनवर क्लिक करून आहे ना तिथं ऑलवर सेट करा, म्हणजे आपल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर मग पब्लिक चला भेटू आपण लवकरच नव्या व्हिडिओत. असंच हसत राहा कायम, मी तुम्हाला हसत राहील, त्याचं हसवायचं काम माझ्याकडं, हसायचं काम तुमच्याकडं. चला मग चॅनलवर जो कोणी नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. कारण की आता मला एवढं भारी वाटतंय ना, इथं मी एकटाच आहे ना, आता असं मन मनासारखी ब्लॉगिंग करू शकतो. मला नाही थोडं असं काही वेगळं फील होत, काही माणसांची भीती नाही वाटू राहिली, कारण की आता मी एकटा, माझा मित्र इथं बस. तर खरंच व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका, कमेंट म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका मेन गोष्ट म्हणजे. तर चला भेटू लवकरच नव्या व्हिडिओत.